S M seven news या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
आम्ही सगळे नाभिक समाजाच्या वतीनं सगळे जमा झालेलो आहे. आमच्या चंदगड तालुक्यामध्ये आमची नाभिक समाजाची जी दुकानं आहेत त्याच्यामध्ये परप्रांतीय लोक घुसलेली आहेत आणि ते अ, आमचा धंदा समाजाची एक धंदा करत आहेत, तरी आमच्या समाजाच्या लोकांना त्याचा फटका बसलेला आहे. तर त्या लोकांनी आपल्या चंदगड तालुक्यात आमच्या येऊन जर त्यांनी धंदा केला तर आमच्या लोकांच्या इतर कुटुंबियांचे मुलं बाळं त्यांचा संसार कसा चालणार? त्याच्यासाठी आमचं हे आंदोलन आम्ही मोर्चा काढलेला आहे. आमचं एवढंच मत आहे की त्यांची दुकानं जी आहेत परप्रांतीयांनी ती त्यांनी त्यांच्या इलाक्यात जाऊन त्यांच्या अ, प्रदेशात जाऊन त्यांनी करावी आणि आमच्या समाजाच्या लोकांना न्याय मिळावा एवढीच आमची इच्छा आहे. बाकी आमचं दुसरं काही मत नाही.
बोलो छत्रपती शिवाजी महाराज के, बोलो छत्रपती शिवाजी महाराज के, शिव काशीद के, शिव काशीद के. एक रुपया चांदीचा बिहारी बेपत्ता, एक रुपया चांदीचा बिहारी बेपत्ता.
चंदगड तालुक्यामध्ये काही परप्रांतीय व्यवसाय करणाऱ्या बंधूंना आणून या ठिकाणी सलूनची दुकानं काढली जात आहेत आणि त्यामुळं चंदगड तालुक्यातील नाभिक समाजावर एक दिवस उपासमारीची वेळ येणार अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. यांनी परप्रांतीय व्यवसाय करणारे लोक आणून कोवाड भागातील नाभिक समाजावर उपासमारीची वेळ आणलेली आहे आणि या नाभिक समाजामध्ये सर्वच नाभिक समाजाची फारशी शेती नाही, अल्पभूधारक आहेत, पाच दहा गुंठ्यामध्ये सगळ्यांचं पोट भरणं शक्य नाही आणि त्यामुळं स्थानिक लोकांच्यावर होणारा अन्याय दूर व्हावा या उद्देशानं आज सर्वच आमच्या महिला भगिनी या ठिकाणी आलेल्या आहेत, सर्व बांधव या ठिकाणी आलेले आहेत आणि म्हणून आम्ही अशी विनंती करायलो की स्थानिक लोकांनाच काम मिळावं, परप्रांतीय या, या तालुक्यातून जावेत यासाठी आज आपण त्यांना एक विनंती करावी या उद्देशानं सर्वजण आलेलो आहोत. भविष्यकाळामध्ये जर ही दुकानं बंद झाली नाहीत तर तीव्र मोर्चा काढण्याचा निर्णय नाभिक बांधवांनी घेतलेला आहे. अनेक गेली अनेक वर्ष नाभिक संघटना ही मजबूत संघटना आहे. दर शनिवारी तालुक्यातील सर्व दुकानं बंद केली जातात, त्यामुळे एकजूट आहे, नाभिक समाजामध्ये एकजूट आहे. या एकजुटीची ताकद भविष्य काळामध्ये जर हे झालं नाही तर ती ताकद दाखवण्याची वेळ आज नाभिक बांधवांच्यावर आलेली आहे आणि त्यामुळं परप्रांतीय लोक दुकानात न ठेवता ते स्थानिक लोकांनाच काम मिळावं या उद्देशानं आज आपण सर्वांना विनंती करण्यासाठी इथं आलेलो आहोत आणि त्या दुकान मालकांना सुद्धा आपण विनंती केलेली आहे, त्यांनी आमच्या विनंतीला मान देऊन आपली दुकानं बंद करावीत एवढीच त्यांना मनापासून या नाभिक समाजाच्या वतीनं त्यांना विनंती करत आहे.
हमारी युनियन हमारी ताकद, हमारी युनियन हमारी ताकद.
बोला छत्रपती शिवाजी
महाराज की जय.
छत्रपती संभाजी महाराज की नाभिक एकजुटीचा नाभिक एकजुटीचा
जय. जय हो. जय हो.
भूमिपुत्रांना न्याय भूमिपुत्रांना न्याय
मिळालाच पाहिजे. मिळालाच पाहिजे.